इंदूने केलं वचन पूर्ण, मोठ्या बाईंचा नवीन डाव. indrayani मालिकेत इंदूने व्यंकू महाराजांना शाळेचं दिलेलं वचन आता पूर्ण केलं आहे आणि लवकरच विठूच्या वाडीत नव्याने शाळा देखील सुरू होणार आहे. तर दुसरीकडे मोहितरावांना ही बातमी कळताच त्यांनी मोठ्या बाईंसोबत मिळून इंदूच्या विरुद्ध कटकारस्थान करण्यास सुरुवात केली आहे आणि यात मोठ्या बाई देखील पुरेपूर साथ देत आहेत.
फायनली आपल्या शाळेसाठी अलॉट झालेली अर्धा एकर जमीन आपल्याला मिळणार आहे.
अगं इंदू, म्हणजे तू दिलेलं वचन तू पूर्ण करणार आणि विठूच्या वाडीमध्ये परत एकदा शाळेची घंटा वाजणार.
म्हणजे शाळा काढणार ती, तोंडावरती पडणार तुम्ही, माझं कसं नुकसान?
इंद्रायणीबाईंचा उदो उदो होणार. विरोधी पक्षातले लोक इंद्रायणीबाईंना तिकीट देणार आणि म्हणूनच तिची शाळा आहे ना
होणार नाही. शब्द आहे माझा.
तर इंदू हे आव्हान पूर्ण करेल का? कोण ही बाजी जिंकणार आणि कोणाची हार होणार हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेतील अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.